आज या ठिकाणी गजानन भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त सातगाव डोंगरी आपल्या शाळेच्या आवारामध्ये आपण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. या ठिकाणी आपले जिल्हा परिषद सदस्य माननीय श्री मधुकररावजी काटे अध्यक्षपदी उपस्थित आहेत. तसेच आपल्या परिसरातील सर्व पत्रकार बंधू तसेच परिसरातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, प्रतिष्ठित शेतकरी वर्ग, तसेच आमचे जिल्हा व सत्र न्यायालयकडे आमचे मित्र परदेशी साहेब आणि या ठिकाणी सर्व मान्यवर उपस्थित आहेत. आपण सर्वांनी मिळून गजानन भाऊला आपण सर्वात प्रथम वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ आणि आम्ही सर्व त्यांना शुभेच्छा देत आहोत, ते त्यांनी स्वीकारून घ्यावा, आमच्याकडून काही चुकला असेल. तसेच आपले सर्व शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी पण आपल्या कार्यक्रमात उपस्थित आहेत. मला असं वाटतं की मी माझ्या पूर्ण सर्व्हिसमध्ये माझ्या ज्या वयाचं माझं अठ्ठावन्न वय चालू आहे, या वयात मी असा हा आगळा वेगळा वाढदिवसाचा कार्यक्रम मी पथ प्रथमच बघतोय. नाही तर मी पोलीस खात्यामध्ये बघितलंय, गाडीच्या सीटावर केक कापणं, हा मेणबत्त्या जाळणं, कुठंतरी त्याचा वाढवा करणं, असे अनेक प्रकार बघितलेले आहेत. मी वडनेर भैरव पोलीस स्टेशनला असताना रस्त्याने एक जण तलवार घेऊन फिरत होता, तर त्याला पकडल्यानंतर त्याला पोलीस स्टेशनला घेऊन गेल्यानंतर त्याला विचारलं, तू अरे भर दिवसा का रे आपलं तलवार घेऊन फिरतोय म्हटलं. तर म्हणे मित्राचा वाढदिवस आहे म्हणे, एवढी मोठी तलवार केक कापायला चालवलीत म्हटले. तर तर त्याचा मला डोळ्यापुढे चित्र आल्यानंतर हा जरा मला जरा खूप आनंद वाटला की असं. आणि ह्या माध्यमातून आपण जो कार्यक्रम आज साजरा करत आहोत तर हे पण आपण आपल्या गावाने आणि <clears throat> दाखवून दिलं आहे की यातून देखील एक जातीय सलोखा या ठिकाणी निर्माण होत असतो. आणि आपण सर्वांनी सांगितलं की गजानन भाऊचं <clears throat> म्हणजे आमची पहिले पोलीस स्टेशनमध्ये कामाच्या निमित्ताने वगैरे सर्व काही ओळख झालेली, पण हे परिचय होताना त्यांच्या हातून इतके चांगल्या प्रकारचे कामं घडलेली आहेत आणि यापुढे बी तसेच त्यांचं कार्य चालू राहोत. त्यांना पुन्हा आपण सर्वांच्या वतीने एक चांगल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
त्यांनी दोन.
देविदास वाघ सर यांना मी विनंती करतो की यांनी या ठिकाणी आपले
आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचे परिचित आणि कायम यांनी जनसेवेसाठी वाहून घेतले असे मधुभाऊ, त्यानंतर सदैव अहोरात्र आपल्या सेवेसाठी ज्यांचे या ठिकाणी सेवा देतात असे पिंपळगाव पोलीस यांचे पी I Kshirsagar साहेब, नंतर मार्केट कमिटीचे संचालक राहुल दादा, या ठिकाणी मंचावर सर्व उपस्थित मान्यवर आणि सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थानं आपण बघतो वाढदिवस कसे साजरे होतात, कुठे साजरे होतात, परंतु आजचा जो वाढदिवस आहे हा एक आगळा वेगळा असा वाढदिवस आहे. गजानन भाऊ याने एक चांगल्या औचित्य या ठिकाणी साधलेलं आहे. जसं जलसेवा असते, अन्नसेवा असते, त्याचप्रमाणे आपल्याला शरीराला आरोग्य सुद्धा आपलं चांगलं असायला पाहिजे, म्हणून या ठिकाणी आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. खऱ्या अर्थानं असे जे कार्यक्रम असतात हे आयोजन करणं, त्या ठिकाणी त्यांचं नियोजन करणं आणि ते बी आपल्या वाढदिवसाला खऱ्या अर्थानं आपला वाढदिवस साजरा करणं याला मी म्हणतो. या ठिकाणी गजानन बाब गजाननबद्दल हे दोन मान्यवर यांनी परिचय करून दिलेला आहे. खरोखर गजानन आमच्या शाळेत एक चांगला विद्यार्थी होता. मंगल सर बोलले की आवडता विद्यार्थी, आवडते आपले सर्वच असतात, परंतु आवड कशामुळे होते, त्यांच्या गुणामुळे आवड होते. तर गजानन भाऊचे फार गुण चांगले होते. आता संदीप भाऊने सांगितलं की आजपर्यंत गजानन भाऊने कोणत्याही शेतकऱ्याला फसवलं नाही, एक प्रामाणिक आहे आणि प्रामाणिक काय आहे अशा पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी संदीप भाऊने सांगितलंय. खरोखर गजानन विद्यार्थी आशेपासून एक प्रामाणिक विद्यार्थी म्हणून आमचा या ठिकाणी होता. मला आठवतं, मला वाटतं गजानन तो काहीतरी सातवी आठवीला असेल, त्याला ग्राउंडवर दहा रुपये सापडले होते. किती? दहा रुपये सापडले होते गजाननने. त्याच वेळेस वास्तविक परिस्थिती नाजूक होती, परिस्थिती बघून त्याने खिशात घालायला पाहिजे होते, परंतु त्या ठिकाणी ते आपला प्रामाणिकपणे त्याला पुढे दिला आणि ते पैसे त्या ठिकाणी आणून दिले आणि सांगितलं की सर हे पैसे मला सापडलेले. तोच वागणूक, तेच गुण तो आजपर्यंत या ठिकाणी समाजामध्ये वावरताना, व्यवसाय करताना त्या ठिकाणी ते चालू आहे. त्याचं मन मिलन, त्यांचं माणसाला बनवणं, माणसासाठी गोड बोलणं, त्याचा जो स्वभाव आहे तो फार चांगला आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण संपत्ती कमी कमवा, परंतु माणसाची संपत्ती कधीही वाया जात नाही आणि तेच गजानन भाऊने या ठिकाणी केलेलं आहे. गजानन भाऊची परिस्थिती अतिशय गरिबीची होती, परंतु गजानन भाऊ नोकरीच्या मागे न लागता या ठिकाणी त्यांनी व्यवसाय सुरू केला, ठिबकचा व्यवसाय सुरू केला आणि त्यानंतर या ठिकाणी पत्रकारितेमध्ये तो या ठिकाणी का कार्य करतोय आणि आज त्याचा गावामध्ये एक चांगलं नावलौकिक आहे, एक आदर्श त्या ठिकाणी ठिबक मालक, ठिबक चालक अशी त्याची ओळख आहे. खरोखर गजानन भाऊ, तू आईवडिलांचं नाव कमावलंच, परंतु आमचं गुरुजनांसुद्धा नाव तू पुढे गेलेलं आहे. असेच कार्यक्रम, असाच तुझी तुझ्याकडून समाजसेवा घडत राहो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुझं आरोग्य या ठिकाणी सुखदायी जावो, तुला भरभराट आयुष्य मिळो आणि अशीच समाजाची सेवा तुझ्या हातून घडो अशी मी या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांच्या वतीने, गावाच्या वतीने तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.